फिरविली देऊळ जगा माझी ख्याती आणि नाम देवा हाती दूध प्याला, ही वारकरी संप्रदायाच्या वाणीची ताकद होती. वारकरी संप्रदायाचे कान म्हणजे श्रीमंत संत, शांतीचे सागर असणारे पैठणी निवासी शांती ब्रह्म. बोलत नाहीत का तुम्ही? जाऊ का मी घरी? खूप लांबून आली मी कथा करून. फक्त बोला माझ्यासोबत. नाही नसल बोलायचं नसं असं असं करा, नाही तर असं असं करा, म्हणजे मला कळलं तुम्ही जाग आहेत म्हणून. एक सांगेल पहा, वारकरी संप्रदायाचे कान म्हणजे एकनाथ महाराज झाले. एकनाथ महाराजांचा अधिकार असा होता की एकनाथ महाराजांच्या जीवनामध्ये एकनाथ महाराज श्रीमंतही होते, एकनाथ महाराज संतही होते आणि एकनाथ महाराज शांतही होते. एकनाथ महाराजांची एवढी श्रीमंती की नाथ महाराजांच्या घरातील देवाऱ्यातील देवतांना रोज पुरणपोळीचा नैवेद्य होतं. पहा, तुम्ही दाखवता नैवेद्य देवाला? दाखवता. एक सांगेल पहा, देवाच्या नैवेद्याचं द्या सोडून, पण मला खरं खरं सांगा, ज्या वेळेला तुम्ही भाजीसाठी सामान काढता, शेंगदाणे, खोबरं, अजून काही काय असतं, भाजी करत करत तुमचा हात किती वेळा तुमच्या तोंडाकडे जातो भाजी करताना? तुम्ही अगोदर स्वतःच्या तोंडाला नैवेद्य दाखवता, देवाला नाही दाखवत. एकनाथ महाराजांची श्रीमंती अशी होती पहा की कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे. जगाचा मालक 36 वर्ष ज्यांच्या घरी कावडीने पाणी वाहत होता, ही एकनाथ महाराजांची श्रीमंती का? द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने. इकडल्या चंदन, इकडल्या चंदन, इकडल्या चंदन ओवाळणी करी. द्वारकेची मूर्त एकनाथा घरी आणि पाणी वाही हरी कावडीने. एकनाथ महाराजांची श्रीमंती अजून पुढे जाऊन सांगेल पहा, एकनाथ महाराजांनी काही अभंग लिहिले, काही गवळणी लिहिल्या, ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण केलं, एकनाथी भागवत लिहिलं. पण आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसालाही लवकर कळावं पटावं यासाठी एकनाथ महाराजांनी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये भारुडाची निर्मिती केली. पहा, भारुड समजतात? भारुड या शेजारणीनं बरं नाही केलं गा बया, मला पंढरीला नेलं ग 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 बया. एकनाथ महाराज अडी म्हणतात, दार उघड बाई आता, दार उघड बाई. अजून पुढे जाऊन सांगते पहा, सुया गे पिना गे आणायला रसा गे टकलीला बक्कल गे तुझ्या म्हाताऱ्याला खेळ खुळखुळा गे. रमाई बयो वाडी माय वाड मावशे वाड मावशे बाकर गटपिटला गरम भात वर तुपाची धार 2 दिवस झाले लेकरू पाशे गपकी बाहेर केरी किर किरकिर करता बापर झाला मोडदा गवय तुला गुरुगुंड होईल. आता बरं वाटतंय का? एकनाथ महाराजांची अशी श्रीमंती आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्याही लवकर लक्षात यावं यासाठी भारुडाची निर्मिती केली. दुसरा गुण आहे संत. संत म्हणावं कोणाला तर ज्यांच्या अंकित भगवंत जगाच्या पाठीवर तेच खरे संत. आणि तिसरा आहे शांत, एवढे शांत यवनंगावरी थुंकला प्रसाद देऊनी मुक्त केला. असा त्रिवेणी संगम ज्यांच्या जीवनामध्ये त्यांनाच म्हणतात वारकरी संप्रदायाचे कान म्हणजे नाथ महाराज. पण ऐका, माणूस दिसायला कितीही सुंदर असू द्या, काय करावे ती 32 लक्षणे, काय करावे ती 32 लक्षणे, नाक नाही तेने वाया गेला. माणसाचं नाक फार महत्वाचं असतं. पण एक उदाहरण सांगेल तुम्हाला. एका मुलाला त्याचे वडील पोरगी पाहायला गेले. इकडे पाहतात का पोरी? पोरी पाहतात का इकडे? भेटतात का पोरी? तशीच भानगड झाली पहा.
चक्कर आली.
असा ज्यांनी अखंड स्वतःच्या वाणीमध्ये भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण धारण करावं. माझी मज झाली अनावरवाचा आणि छंद या नामाचा घेतला असेल. त्या तुकोबारायांचा अधिकार असा की ज्यांच्या चरणावरती दुश्मनही लोटांगण घालत होता आणि नतमस्तक होत होता की तुकिता तुलनेसे ब्रह्म तुकासे आले आणि म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. त्याच तुकोबारायांचा अधिकार असा ज्यांच्या घरामध्ये मोडका खाट गळका माठ फुटकं ताट तरी सुद्धा ज्यांची थेट वैकुंठाची वाट अशी असणारे जगद्गुरु तुकोबाराय. त्याच तुकोबारायांचा अधिकार आणि वर्णन केलं जातं. पहा, तुकाराम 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 तुकाराम. नाम घेता का प्रियम, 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 नाम घेता का प्रियम. तुकोबा समर्थ समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. नाम घेता का यम, ज्यांचं नाव घेताच यमाच्या अंगालाही कंप सुटावा, हे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये, त्यांना म्हटलं. काही साधक मंडळी आली, साधकांनी विचारलं की म्हणे महाराज तुम्ही म्हणता आमचा दिवस धन्यतेचा ठरला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आमचा धन्यतेचा दिवस ठरला, पण कधी? त्याचं उत्तर अभंगाच्या दादांसाठी जोरात टाळ्या वाजवा. धन्य आजी दीन, धन्य आजी दीन. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आमचा धन्यतेचा दिवस ठरला, पण कधी? झाले संतांचे दर्शन. जेव्हा संतांचं दर्शन झालं, जेव्हा संतांची संगती झाली, तेव्हा आमचा दिवस धन्यतेचा ठरला. मला सांगा पहा, तुम्ही म्हणता कधी कधी धन्य आजी दिन, पण कधी तुम्हाला एखादा मुलगा झाला तर, घरात एखादी सून आली तर, गाडी बंगला जमीन जुमला धनदौलत प्रॉपर्टी जर भेटली तर तुम्ही म्हणता धन्य आजी दिन. मी नक्की सांगेल पहा, मुलगा झाल्याच्या नंतर म्हणा तुम्ही धन्य आजी दिन, पण मुलगाही तसा पाहिजे. कसा? कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक आणि तयाचा हरिख वाटे देवा. की त्या मुलांनी तुमच्या पोटी जन्म घेतल्याच्या नंतर त्याचा आनंद थेट भगवंताला झाला पाहिजे. पण आपण कधी